देऊळगाव घुबे गावात महिन्याभरापासून पाणीपुरवठा बंद आहे. संतप्त महिलांनी ग्रामपंचायतीवर मोर्चा काढलाय. पाणीपुरवठा न झाल्यास ग्रामपंचायतीला कुलूप लावणार असल्याचं संतप्त महिलांनी म्हटलेलं आहे. थेट इशारा त्यांनी दिलाय. बुलढाणा जिल्ह्यात पाणी टंचाईच्या चांगल्याच झळा बसतायत. दुसरीकडे ग्रामपंचायतीच्या हलगर्जीपणामुळे चिखली तालुक्याच्या देऊळगाव घुबे या गावात गेल्या महिन्याभरापासून नळाला पाणी आलेलं नाहीये. महिलांना 1 ते 2 किलोमीटर वरून डोक्यावर पाणी आणावं लागतंय आणि यामुळे संपूर्ण गावकरी संतप्त झालेत. महिलांनी रिकामे भांडे घेऊन ग्रामपंचायतीवर हंडा मोर्चा काढलाय. पुढच्या 2 दिवसात ग्रामपंचायतीनं पाणीपुरवठा सुरळीत न केल्यास ग्रामपंचायतीला कुलूप लावून तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इथं इशारा देण्यात आलाय.
माझ्या गावात एक महिन्यापासून नळाला पाणी नाहीये, तर यावर काहीतरी पर्याय करावा, नाहीतर आम्ही सर्व गावातील महिलांनी इथं ग्रामपंचायतमध्ये उपोषण घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर यावर तात्पर्याने निर्णय घेण्यात यावा.
ग्रामपंचायतला एक महिन्यापासून पाणी नाही. कधी कधी ते 8 दिवसाला पाणी सोडते, कधी 15 सोडते, कधी महिना महिना लागतो. नियोजन अजिबात नाही. आणि आता पाण्यासाठी लोक डायरेक्ट शेतातून पाणी आणून राहिले. इथं बोरलाही कोणाच्याच पाणी नाही. एक एक किलोमीटरवरून लोक पाणी आणून राहिले.
15 दिवस झाले, एक महिना झाला नळणी, लोक असे भटकू राहिले, जंगलात जाऊन राहिले पाणी आणायला. याला वेळोवेळी सूचना देऊन सुद्धा हे ड्युटी करतात. हे शाळेवर हे सरपंचपती आणि हे ग्रामसेवक बी 15-15 दिवस येत नाही आणि लोक वसुल्या कसे देतील, पाणीच नाही लोकायला. लोक असे भटकून राहिले. आता उन्हाळा दिवस एक एक किलोमीटरहून पाणी आणून राहिले. याला वेळोवेळी सांगून बी हे लक्षात घेत नाही. तरी या ग्रामपंचायत जर 2 दिवसात पाणी नाही आलं तर या गावातल्या लोकांना उपोषण करायचं ठरवलं. या ग्रामपंचायतीला टाळा लावायचा बंद या ग्रामपंचायत गावकरी लोकांनी ठरवलं. या लवकरात लवकर निर्णय घेण्यात यावा, नाही तर ग्रामपंचायतीला कुलूप लावण्यात येईल.